पण आईची माया कोणालाही विकत मिळालेली नाही ग. ज्याला आई नाही त्याला विचारा आईची किंमत काय असते.
ए, तुला सांगितलं नाही? काय इकडे हो? इकडे, खाली हो, ए, खाली हो, काय? सार बाजूला, बस, सार बाजूला. काय रे?
भाऊजी, मी तुमच्या पाया पडते.
ए, सार बाजूला.
मी तुमच्या पाया
ए, माझा बाप आहेस ना तू?
तात्यासाहेब.
ए, सार बाजूला.
तात्यासाहेब, माझी तुम्हाला विनंती आहे.
माझा बाप आहेस ना तू? बाप आहेस ना? कोण बाप आहे? बाप आहे रे?
तात्यासाहेब, तुम्हाला जे काय हाल करायचे असतील ते माझे करा, पण माझ्या ताईला आणि माझ्या आईला सोडून द्या.
तुला सोपं वाटलं?
सोपं वाटलं काय तुला?
<laughs>
तात्यासाहेब, मग कान उघडे ठेवून ऐका. या राष्ट्राचा दस्तऐवज आणि तिजोरीच्या चाव्याच काय, कपाळाला लावायला मुठभर माती सुद्धा तुझ्यासारख्या बोकडाच्या हाती देणार नाही. या ठिकाणी मला मरण आलं तरी.
हे तर कारण या गोर गरीब माझ्या जनतेची सेवा करत असताना त्यांच्या रक्षणासाठी माझा प्राण गेला तर मी धन्य समजेल, बसलेल्या माय बापाच्या पायावरची धूळ गेली समजेल, पण तुझ्यासारख्या बोकडाच्या हातात सत्ता कधी जाऊ देणार नाही.
कधी जाऊ देत नाही, जाऊ देत नाही.
तात्यासाहेब, मी तुमच्या पाया तात्यासाहेब, अहो तात्यासाहेब, आमच्या दया करा.
काय म्हणते? काय बाबा, काय दया करू?
आमचे वडील वारले.
मग मी सांगतोय, मग तिनं मला जी गोष्ट द्यावी ती द्यावी. हे
तात्यासाहेब, थोडा विचार करा हो तात्यासाहेब.
काय विचार करायचा?
अहो माझे वडील तुमचा भाऊ, आम्ही तुमचं कोण आहे? जरा विचार करा.
तुम्ही माझा वैरी आहे, वैरी आहे तुम्ही, वैरी आहे, वैरी आहे, वैरी आहेस, वैरी आहेस माझी तू.
माझ्या बाळानं, माझ्या बाळानं.
आई, त्या परमेश्वराने आपल्याच नशिबात हे का भोग भोगायचे लिहिले? असा कोणता अपराध केला होता? कधी कोणावरती अन्याय केला नाही, भुकेल्याची भूक जाणली, तहानलेल्याची तहान जाणली. केलेल्या कर्तृत्वाची जर असाच परतफेड मिळत असेल तर परमेश्वरा खरंच तुझ्यावर सुद्धा माझा विश्वास नाहीये. या जगात तू आहेस का नाही हेच कळत नाही.
ए बंद कर. ए सेवक, हे
काय नाही
ताबडतोब तस्कराच्या हवाली करा लोकांना.
घेण्या आणि सांगा.
शबास, त्यांच्या हात त्याची.
तुम्ही सांगा त्या तस्करासनी.
हा ती सांगतो मी, पैसे काय असतील ते मी देतो.
हा ए घेण्या आणि सांगा.
ताबडतोब त्यांना हवाली करा तस्कराच्या. हा
या या कोचिंग महाराज बोलतात या. कोचिंग महाराज बोलतात.
क्रोशील महाराजांनी आम्हाला बोलवलं आहे आणि सांगण्यासाठी तो आला आहे.
होय होय होय.
मग सरळ बोलताय त्याला गेण्या चांग्या म्हणजे काय? तुझ्या गुरावचं कडे आहे काय
अहो तुमचे नाव काय ते आम्हाला माहित आहे काय म्हणत मग?
असं ना? ठीक आहे, चला ताबडतोब.
हो हो महाराज.
गेल्या सांगा,
बोला.
एक महत्वाची कामगिरी करायची आहे.
महत्वाची तात्यासाहेब, आजपर्यंत हजारो कामगिऱ्या आम्हाला सांगितल्या, त्या महत्वाच्या नव्हत्या काय?
कामगिरी सगळ्याच महत्वाच्या, पण ह्या अति महत्वाच्या आहेत.
असं अशी कोणती कामगिरी आहे?
हा अशी एक महत्वाची म्हणजे अति महत्वाची म्हणजे आमचं मेलेलं तो कुत्रं, त्याची दोन पोरं आहे, ती पोरगा आणि पोरगी आहे, तेवढी जाऊन जंगलात कत्तल करून पुरून टाकायचे.
बर, हा,
कोल्या मांस खाल्ला पाहिजे, कोल्यानं मांस खाल्लं पाहिजे.
पण तात्यासाहेब, आजपर्यंत जी कामगिरी केली त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही जी काय बिदागी दिली, बक्षीस दिली, ती 5-10 लाख रुपये दिली. पण ही कामगिरी करण्यासाठी आम्हाला रक्कम जास्त पाहिजे.
तात्या साहेबाजवळ पैशाची कमी नाही. बोला, किंमत बोला, ते काम मी करणार.
ही कामगिरी करण्यासाठी आम्हाला 25 लाख रुपये पाहिजे.
दिलं. माझ्या पदरचे कुठे द्यायचे आहेत? जनतेच्या फंडात उचलायचे ना तुम्हाला द्यायचे.
असताना कुठं आहे ती कार्टी?
हो. ते कार्टी दोन त्यांना ताबडतोब जंगलात नेऊन खलास करायचं. तस्कर आहे तुम्ही, चला कामाला.
माझ्यासारख्या काय तुम्हाला पाहिजे?
आई विने माया विश्वास नाही, हाताचा पाळणा केला नेत्राचा देवा, हाताचा पाळणा केला नेत्राचा देवा, हाताचा पाळणा केला नेत्राचा देवा. आई विने माया विश्वास नाही, आई विने माया विश्वास नाही, हाताचा पाळणा केला नेत्राचा, हाताचा पाळणा केला नेत्राचा, हाताचा पाळणा केला नेत्राचा.
सुखी होई तुझ्या बालकाला, आई तुझ्या बालकाला, हाताचा पाळणा केला नेत्राचा, हाताचा पाळणा केला नेत्राचा, हाताचा पाळणा केला नेत्राचा.
मिळालं माझं प्रेम, मिळालं माझं सुख. अरे किती नीच, किती पापी. अरे तुला.
काय माझा बाप म्हणलीस ना? माझा बाप म्हणलीस ना? माझा बाप. काय
काय मिळालं तुला?
अजून माझं मला सर्व काय मिळेल.
मिळालं माझं सुख, मिळालं माझं प्रेम, मिळालं माझं प्रेम.
माझं माझं मेंढळ आहे, मी नसतं सोड.
अरे किती नीच, किती पापी आहे.
ए, जास्त ओरडू नकोस. आता माझ्या ताब्यात आहेस. माझा बाप होता ना त्या बापा हे बापाला मी टाकला खालास करून. आता कोण काय माझी वाकडी करतो ते बघतोय. ए, बाप इकडे. हिला अंधार कोठडीत, अंधार कोठडीत अजिबात उजेड पोचता कामा नये.
बर, ठीक आहे. नाही.
आ!
अण्णा.